हॅलो, तर मला आज एक चॅलेंज भेटलेला आहे. मला तांब्याची भांडे घासायची आहे, ते चिंच पितांबरी शिवाय. तर मी एक सोल्युशन बनवलेलं आहे आणि त्याच्या साहाय्याने मी भांडे घासून घेत आहे. हे पाहू शकता तुम्ही, भांडे स्वच्छ निघत आहेत. तर ते सोल्युशन कोणतं आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. हे बघा, भांडे किती चमकत आहेत ते. मी तुम्हाला पहिल्यांदा प्रूफ दाखवत आहे की ते सोल्युशन वर्क करतं आणि नंतर तुम्हाला सोल्युशन कसं बनवलं आहे ते दाखवणार आहे. त्याच्यामुळं प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, तरच तुम्हाला ते सोल्युशन कोणतं आहे ते नक्की कळेल. बघा तुम्ही, त्या सोल्युशननी पटपट निघत आहेत भांडे स्वच्छ. तुम्हाला जास्त वेळ घासायची गरज नाही. नाहीतर आपल्याला जेव्हा पूजा वगैरे असते तेव्हा भांडे घासायचे तांब्याचे म्हणलं की आपल्याला खूप त्रास होतो, आपले हात ना हात दुखतात, तरी पण भांडे स्वच्छ निघत नाहीत. तर तुम्ही या पद्धतीने तुमचे भांडे स्वच्छ करू शकता. हे बघा, हे किती मागचा भाग काळवंडलेला दिसतोय, पण ते सोल्युशन लावल्यानंतर लगेच त्याचा कलर डार्क कलर जातोय आणि ब्राईट कलर येतोय, पाहू शकता तुम्ही. आणि भांडे किती चमकत आहेत बघू शकता तुम्ही. पहिल्यांदा भांड्याचा कलर आणि ते सोल्युशन लावल्यानंतरचा भांड्याचा कलर याच्यामध्ये तुम्ही डिफरन्स पाहू शकता. त्याच्यानंतर मी सगळ्यात पहिल्यांदा जे माझे आधीचे भांडे होते आणि घासल्यानंतरचे भांडे कसे दिसत आहेत ते सुद्धा फोटो लावलेले आहेत, ते पाहू शकता तुम्ही किती डिफरन्स आहे दोन भांड्याच्या आतमध्ये. तर चला, मी सोल्युशन कसं बनवलं ते सांगते. मी एका वाटीमध्ये मीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आपल्याला टाकायचं आहे आणि ते म्हणजे लिंबू. तर त्याच्यामध्ये मी लिंबू पिळून टाकलेला आहे, त्याच्यामधला सगळा रस काढून टाकला आहे आणि हे आपलं सोल्युशन तयार झालं आहे. ह्या सोल्युशनला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, हलवायचं आणि अशा प्रकारे तांब्याची भांड्यासाठी तुम्ही हे वापरा, तुमचे तांब्याचे भांडे स्वच्छ निघतील. हे बघा, माझं पूर्ण झाल्यानंतर तांब्याचे भांडे किती स्वच्छ दिसत आहेत. हे बघा, तुम्हाला प्रूफ दाखवते मी. एकदम स्वच्छ भांडे निघतात, चकचक पूर्ण चमकतात. तर तुम्ही सुद्धा हे सोल्युशन वापरून तुमची भांडे सुद्धा चकाचक करू शकता. तर चला मग, एवढी मेहनत घेतोय ना व्हिडिओ बनवण्यासाठी, प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओज पाहायला विसरू नका बरं. बाय.